नमस्कार, आपण पाहत आहात Artha Rajya News Marathi.
घरफोडी, मोटरसायकल चोरी करणारी सराईत टोळी झाली गजाआड. सांगली येथे विविध पोलीस ठाण्यांमध्ये घरफोडी, मोटरसायकल चोरी, रिक्षा चोरी, बेदाणा चोरी अशा प्रकारच्या घटना नोंद असणाऱ्या आणि पोलिसांना चकवा देत चोऱ्यांचा सपाटा लावणाऱ्या सराईत टोळीला कुपवाड पोलिसांनी जेरबंद करत ताब्यात घेतले. याबाबत सविस्तर हकीकत अशी की सांगलीतील विविध पोलीस स्थानकामध्ये घरफोडीचे गुन्हे घडले होते. त्याचबरोबर मोटरसायकल चोरीच्याही घटना घडल्या होत्या. यासोबतच ऑटो रिक्षा देखील याच काळादरम्यान चोरीस गेली होती. पोलिसांना चकवा देत विविध पोलीस स्थानकाच्या कार्यक्षेत्रामध्ये चोरीच्या घटना रचत पोलिसांसमोर आव्हान उभे करणाऱ्या चोरट्यांची पोलीस माहिती घेत असतानाच पोलिसांना मिळालेल्या गुप्त माहितीच्या आधारे रिक्षामधून खाकी बॉक्सचे संशयास्पदरित्या हालचाल करत असलेल्यांची टीप पोलिसांना मिळाली. मिळालेल्या माहितीप्रमाणे पोलिसांनी सापळा रचून संबंधित वर्णनाची रिक्षा कुपवाड परिसरात भारत सूतगिरणी या ठिकाणी आली असता पोलिसांनी थांबून चौकशी केली असता यातील आरोपी क्रमांक 1 अमोल अशोक घोरपडे वयवर्ष 35 राहणार दत्तनगर कुपवाड, अमीर हुसेन शेख वयवर्ष 22 राहणार नेहरूनगर सहारा चौक संजयनगर, सार्थक सुनील पवार वयवर्ष 19 राहणार रामरहीम कॉलनी संजयनगर, हेमंत जगन्नाथ आवडे वयवर्ष 26 राहणार हडको कॉलनी शिंदेमळा ही उडवाउडवीची उत्तरे देऊ लागले. मिळालेल्या वर्णनानुसार संशयिताच्या रिक्षामध्ये असणाऱ्या खाकी बॉक्सला उघडून पाहिले असता त्यामध्ये बेदाणे असल्याचे निदर्शनास आले. सदरच्या मालासंदर्भात चौकशी करत असताना सदरचे बेदाण्याचे बॉक्स 2 दिवसांपूर्वी अशोक बार मागील एका गोडाऊनमधून चोरी केली असून सदरचे बेदाणा बॉक्स कोणी विकत घेईल का त्या अनुषंगाने विकण्याकरता निघालो असल्याचे सांगितले. संशयितांना ताब्यात घेऊन चौकशी केली असता विविध गोडाऊनमधून बेदाण्याचे बॉक्स चोरी केल्याचे कबूल केले. त्यासोबतच Hero Honda Splendor plus MH 10 CK 9285 व ॲक्टिवा मोपेड MH 7 AN 1876 तसेच MH 09 TV 4273 इत्यादी वाहनाचा वापर करत चोरीच्या घटना केल्याचे कबूल केले. या घटनेतील आरोपीच्याकडून सर्वसाधारणतः 8 लाखापर्यंतचा मुद्देमाल जप्त करण्यात आलेला असून एकाच वेळेला 7 गुन्हे उघडकीस आणण्यात पोलिसांना यश मिळालं आहे. या कार्यवाहीमध्ये पोलीस अधीक्षक संदीप घुगे, अपर पोलीस अधीक्षक ऋतू खोकर, उपविभागीय पोलीस अधिकारी प्रणील गिल्डा यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक पोलीस निरीक्षक दीपक भांडवलकर, सहाय्यक पोलीस निरीक्षक सुनील गिड्डे यांच्या आदेशान्वये पोलीस उपनिरीक्षक Vishwajit Gadve, police head constable Sandeep Patil, police head constable Gajanan Jadhav, police constable Pravin Mohite, police constable Avinash Patil इत्यादींनी भाग घेतला. Artharajya news चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.